लहान मुलींपासून ते वयोवृद्ध महिलांपर्यंत सर्वांच्याच प्रचंड उत्साहात Pune women's half marathon स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. भल्या पहाटेच पाषाण रोडवरील ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मैदानावर झालेल्या मॅरेथॉनला सुमारे 3500हून अधिक महिला व मुलींनी प्रत्यक्ष सहभाग नोंदवला. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने पुण्यातील फ्री रन्नर्स चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने ही स्पर्धा घेण्यात आली. मॅरेथॉनमध्ये सहभागी मुली व महिलांनी धमाकेदार संगीताच्या तालावर झुंबा नृत्य केले. त्यानंतर 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर अशा विविध गटांमध्ये महिला व मुलींची ही मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत चेतन दत्ताजी गायकवाड विद्यालयाच्या 400, आयडियल इंग्लिश, मराठी व उर्दू शाळेच्या 400, तसेच महादजी शिंदे शाळेच्या 200 विद्यार्थी व विद्यार्थिनी आणि मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला असल्याने ही स्पर्धा अत्यंत जोरदार प्रतिसादात यशस्वीरित्या पार पडली.
I'm Fatima, the race director of Pune Women's Half Marathon. Today we have different categories of the run, that is 21 kilometers, 10 kilometers, 5 kilometers and 5 kilometers and 3 kilometers charity bib. At 6 o'clock we had the flag off of 21 kilometers and 10 kilometers. At 7 o'clock we have the flag off of 5 kilometers, and at 7:30 we have the flag off of 5 kilometer charity bibs and 3 kilometers charity bibs. The participants are 3,500 and the chief guest is Sunetrapawar. She's coming all the way from Baramati, and Kailash Gaikwad, Home Minister from Bombay.
Hello, मैं Sarita Nair from Chetan Dattaji Gaikwad English Medium School and Junior College Khadki. आज मैं फ्री रनर्स चैरिटेबल ट्रस्ट का धन्यवाद करना चाहती हूँ कि उन्होंने हमारे इस इवेंट को स्पॉन्सर किया और हमारे 300 स्टूडेंट्स विद मदर्स को यहाँ पे इनवाइट किया है इस बड़े अच्छे इवेंट को पार्टिसिपेट करने के लिए, जो कि एक हेल्थ के लिए और बच्चों को अवेयरनेस बढ़ाता है। और फ्री रनर्स चैरिटेबल ट्रस्ट हमारे स्कूल के साथ और भी अच्छी तरह से जुड़े हुए हैं और हमारे स्कूल को सपोर्ट करते हैं, बच्चों की फीस वगैरह सपोर्ट करते हैं। और आज का ये जो इवेंट है, इसमें यहाँ पे मेरे साथ टीचर्स, मदर्स और स्टूडेंट्स आए हैं। ये बहुत ही एक अच्छा मूवमेंट है जिसमें बच्चों को अवेयरनेस पता चलती है कि उनको अपने शरीर के लिए और अपने रोज़ाना के लिए ये बहुत महत्वपूर्ण है भागना दौड़ना, और ये एक एनकरेजमेंट है हमारी कम्युनिटी के लिए कि वो इस बात को जान सकें और इसको फॉलो अप करें।
तो मैं once again free runners charitable trust का वो अपने हृदय से धन्यवाद करती हूँ कि आज हमें ऐसे बड़े शानदार इवेंट में पार्टिसिपेट करने का मौका मिला. धन्यवाद.
फ्री रन्नर्स चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष व pune महिला हाफ मॅरेथॉनचे संस्थापक सेवानिवृत्त कमांडर जितेंद्रन नायर तसेच pune महिला हाफ मॅरेथॉनच्या रेस डायरेक्टर व फ्री रन्नर्स चॅरिटेबल ट्रस्टच्या सक्रिय सदस्या फातिमा चक्कीवाला यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेला प्रमुख पाहुण्या म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सुविद्य पत्नी sunetrataipawar यांच्यासह कैलास गायकवाड, उदय वाळुंज, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह स्पर्धेचे आयोजक सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी सुनेत्राताई यांनी या उपक्रमाच्या आयोजनाबद्दल फ्री रन्नर्स चॅरिटेबल ट्रस्टचे जितेंद्रन नायर आणि फातिमा चक्कीवाला यांचे आभार व्यक्त केले. तसेच यावेळी सुनेत्राताई यांच्या हस्ते स्पर्धेतील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाच्या विजेत्यांना पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्व स्पर्धकांनी एक जल्लोष केला.
मी सुषुप्ती खानापुरे, मी वानवडी एरियामध्येच राहते आणि फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टमध्ये मी गेली 2 वर्ष योगा आणि रनिंगच्या प्रशिक्षणासाठी जात असते. मी आता 5 किलोमीटरमध्ये सहभागी झालेली आहे. फ्री रनर्स चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आम्ही विविध सेवाभावी उपक्रम करत असतो, ज्यामध्ये महिला सक्षमीकरणावरती भर असतो. तर आमच्या संस्थेतर्फे फातिमा मॅडम ज्या स्पर्धा संचालक आहेत, त्यांच्याच प्रमुख मार्गदर्शनाखाली हे चॅरिटी ड्राईव्ह आम्ही करत असतो, सेवाभावी कामं. तर त्यात आम्ही अंध मुलांना योगा वर्ग, गरीब घरातील किंवा दुर्बल घटकातील ज्या मुली आहेत त्यांच्यासाठी योग प्रशिक्षण, शारीरिक शिक्षणाचे वर्ग आयोजित केले जातात. तसंच महिला सक्षमीकरणासाठी केक बनवण्याचे प्रशिक्षण, जेणेकरून त्या स्वतःच्या पायावर उभे राहतील, कौशल्य प्रशिक्षण वर्ग आयोजित केले जातात. आणि PWHMचं हे जे आजचं नियोजन आहे त्यातही बहुसंख्येने महिला वर्गाचा पुढाकार आहे. त्यात इतर आमचे जे पुरुष सदस्य आहेत ते सुद्धा आम्हाला मोलाचं मार्गदर्शन आणि सहकार्य करत असतात. धन्यवाद.
pune हाफ मॅरेथॉनच्या या स्पर्धेसाठी मला इथे आज मिस फातिमाने बोलवले इकडे मला आणि ही वुमन एम्पॉवरमेंटसाठी स्पर्धा असल्यामुळे मी आवर्जून इकडे आज म्हणजे रात्री बारामतीवरून इथे आले आणि खास आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी आहे आणि या दोन्हीचा संगम आहे, कारण वुमन आज ज्या आम्ही एवढ्या सगळ्या मोठ्या संख्येने महिला बघतोय, आज आपण या किती वय आपलं?
69 वयाच्या माझ्या या माता आहेत, त्या सुद्धा या स्पर्धेमध्ये धावलेल्या आहेत. आणि वुमन एम्पॉवरमेंटसाठी एवढ्या सगळ्या आम्ही महिला एकत्र येतोय आणि मी पण इथे हजर झालं पाहिजे म्हणून मग मी इकडे आले आणि आम्ही या सगळ्या सोहळ्यामध्ये मी सहभागी झालेली आहे. परवाच महिला दिन, जागतिक महिला दिन साजरा झालेला आहे, आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. खरं तर प्रत्येक दिवसच आम्ही महिलांचा असला पाहिजे असं माझं मत आहे. आपण यावर्षीचं तर सगळी थीम आहे की महिला सक्षमीकरण. महिला सक्षमीकरण आपण सगळं म्हणतो, पण महिलांबरोबरच पुरुषांचं आणि मुलांचं सुद्धा सक्षमीकरण झालं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण आपण जेव्हा म्हणतो की खांद्याला खांदा लावून आपण सगळं आपण मार्गक्रमण करत असतो, तेव्हा संसाराचा गाडा चालत असताना दोन्ही समांतर चाललं पाहिजे, दोन्ही चाकं चांगली चालली पाहिजे समांतर, तर दोघांचं अंडरस्टँडिंग तसं झालं पाहिजे. तेव्हा महिलांचं सक्षमीकरण करण्याबरोबरच पुरुषांचं आणि मुलांचं सुद्धा सक्षमीकरण म्हणजे ते अंडरस्टँडिंग राहिलं पाहिजे असं मला वैयक्तिक वाटतं. म्हणून मला असं वाटतं की सगळ्या महिलांबरोबर सगळ्यांचं सक्षमीकरण झालं पाहिजे. अशा प्रकारच्या मॅरेथॉन स्पर्धांमुळे आम्हा महिलांना प्रोत्साहन मिळतं, सगळ्यांना एकत्र येण्याची संधी मिळते आणि करोनाच्या काळापासून आरोग्याचं महत्त्व आपल्या सगळ्यांना कळलेलंच आहे. आरोग्यासारखी चांगली संपत्ती, पैसा तर सगळ्यांना लागतो, पण आरोग्य हे सगळ्यात मोठी संपत्ती असं माझं म्हणणं आहे. आणि करोनाच्या काळात सगळ्यांना अतिशय चांगला धडा मिळालेला आहे की आरोग्य किती महत्त्वाचं आहे. आणि अशा स्पर्धांमधून सगळ्यांचा सलोखा वाढतो, एकत्र या कारणामुळे एकत्र येतात आणि अतिशय सगळ्या गोष्टी आम्हा महिलांना अशा स्पर्धांमुळे पुढे येण्याची संधी मिळते आणि अशा माझ्या माता भगिनी सुद्धा बोल्डपणे पुढे येतात. आणि हे सक्षमीकरण अजून काय असतं सक्षमीकरण म्हणजे? Thank you so much.